पवनचे पप्पा,
अगं काय बोलती, बोल बरं तू.
अं, ती तसला ब्लॅक टी ब्लॅक टी म्हणजे ती काय बादलीत चाप ओतून देते ती का प्याला?
बादलीत नाही, तोंडात ओतून देते ती म्हण की.
म्हणजे ती तसलं असते बघा चहा, ती तोंडात सोडते ती काय?
हो हो बरोबर आहे, बरोबर आहे. बघ अर्पिता, त्याला एक नरसळ असते ना पुढं, ती असं धरते ती आणि तोंडात वाटते डायरेक्ट, त्याला ब्लॅक टी म्हणते ती.
सांगाय खरं कसलं असते?
काय अगं शाळेत बिळेत गेलती नाही तू? शाळेत गेली का नाही कुठं?
मग काय शाळेत ब्लॅक टी प्या म्हणून सांगितलं काय?
अगं पण माहिती तर दिली असेल की थोडीफार.
नाही नाही, सांगाय कसली ब्लॅक टी असते?
अगं अर्पिता, ब्लॅक टी म्हणजे अं, काळा चहा असतो.
आता ब्लॅक टी वर कुठल्या कुठं गेलाय तुम्ही काळा चहा म्हण.
अगं अर्पिता, तसं नाही ग, काळा चहा म्हणजे कसं,
ब्लॅक कुठं काळा कुठं ह्याला काय कळते का?
अगं काळ्यालाच ब्लॅक म्हणते ती.
तुम्ही शाळेत होय होय ब्लॅक म्हणते ती.
तर बघा मित्रांनो, कमेंट करून सांगा तुम्ही तरी, काळ्याला ब्लॅक म्हणते ती इंग्लिश मध्ये.
आम्ही पण आम्ही पण शाळेत गेलो होतो पण असलं गेलो होतो.
बघा मित्रांनो, मला येड्यात काढायला लागली. बघा मग तिला सांगा कमेंट करून फट्ट दिशी.